गोदावरी गौरव, ज्याची स्वतःचीच अशी एक ओळख आहे. खरं म्हणजे गहिवरलेल्या अवस्थेमध्ये भावना व्यक्त करणं थोडं कठीण असतं. आज Kusumagraj आंचा, तात्यांचा स्मृती दिन आहे. त्याचबरोबर ज्यांच्या नावाने मी काम करतो, मुस्लिम सत्यशोधक, ज्यांच्याकडून ते घेतलेले ते सावित्रीबाई फुले यांचंही स्मृती दिन आहे. अशा परिस्थितीमध्ये जी संस्था मला सन्मानित करते ते तर माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे मला केवळ सन्मान मिळत नाहीये तर महाराष्ट्राला माझी नाही तर हमीद दलवाई आणि मुस्लिम सत्यशोधक मंडळाला देण्यात आलेली स्वीकृती, त्याचं केलेला सन्मान आणि आजच्या अत्यंत भेदरलेल्या समाजात आणि उखडलेल्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर लढ म्हणणारे Kusumagraj आंचे कणा या कवितेची मला आठवण होते आहे. खरं म्हणजे हा पुरस्कार ज्यांच्या हस्ते मला दिलेला आहे, न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर हे माझे व्यक्तिशः मार्गदर्शक आहेत. चळवळीसाठी एक मोठं साहित्य जे संविधानावरती असेल, महात्मा गांधींच्यावरती असेल, इतकं विपुल प्रमाणातलं जे साहित्य आहे ते खरं म्हणजे आम्हा कार्यकर्त्यांचा एक फार मोठा खुराक आहे. त्यांच्या हस्ते हा मला पुरस्कार मिळाला, हा माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा क्षण आहे. आणि एवढंच नसतं, ज्यांच्या समवेत हा पुरस्कार दिला जातो तेही तेवढंच महत्वाचं आहे. कारण मगाशी ओळख करून देत असताना महाराष्ट्र साहित्य परिषद त्यांचा भीमराव कुलकर्णी हा सामाजिक कार्यकर्त्यांसाठी जो पुरस्कार दिला जातो, तर यावर्षी मला विवेक सावंत सरांच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळाला आणि आज त्यांच्या शेजारी बसून त्यांच्या समवेत हा गोदावरी गौरव पुरस्कार घेण्याचं हे एक वेगळा योगायोग आहे आणि तो आयुष्यभराचं एक मोठं संकेत म्हणूया किंवा एक फार मोठं स्मरणात राहणारं चिरंतन काळ प्रेरणा देणारा असा हा क्षण आहे. लोकेश शेवडे या मुस्लिम सत्यशोधक म्हणजे हमीद दलवाई असतील, सय्यदभाई असतील, मी असेल आणि अनेक आमच्या कार्यकर्त्यांसाठी कायमचं पाठबळ आहे. तो जो विवेकवाद आणि बुद्धिप्रामाण्य जे मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्याही विचाराचा एक भाग आहे, ती मैत्री, विवेक हे लोकेश शेवडेंशी असलेलं माझं वेगळं नातं आहे. खरं म्हणजे मला 10 मिनिटं आहेत आणि ते मला वाटतं आजच्या या क्षणाला भरपूर आहे. तेवढ्यात खरं म्हणजे आज म्हणजे ज्या मुस्लिम सत्यशोधक मंडळाचं मी काम करतोय, ज्या समाजासाठी करतोय, म्हणजे मुस्लिम खरं म्हणजे ते त्यातलं जे विशेषण आहे, नाव जरी असलं तरी गळून पडावं आणि सगळ्यांनी फक्त सत्यशोधक व्हावं अशा प्रकारचा अजेंडा असणारी, जाहीरनामा असणारी ही संघटना आहे. मुस्लिम समाज मागे पडलेला आहे, यात प्रबोधनाचा विचार फारसा रुजलेला नाही आणि त्याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यापुरतं ते मुस्लिम नाव आहे, त्या पलीकडे काही नाही. हे सेक्युलर अशा पद्धतीची ही संघटना आहे. मानवी मूल्य, वैश्विक मूल्य, माणूस घडवणारं आणि धर्माच्या ह्या ज्या झालरी आहेत ते गळून पडावेत आणि माणूस म्हणून माणसांना उभं करणारी ही अशी ही संघटना आहे. पण मित्रांनो, मला हा पुरस्कार आज मी जे मगाशी म्हणालो भेदरलेला समाज, आणि आजच्या समाजात मी जे म्हटलं की प्रबोधनाचं काम करणारी ही जी संघटना आहे, ते प्रबोधनाचे विषय अधिक जटिल होतील अशी आजची परिस्थिती झालेली आहे. आणि इतके जटिल आहेत कारण आम्ही जो विषय घेऊन काम करू इच्छितो तेच विषय म्हणजे म्हणजे खरं म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाला न परवडणारे हे सगळे विषय आहेत आणि म्हणून राजकीय लोकांना आम्हाला पाठबळ देणं काही शक्य नाही आणि आम्ही त्यांच्या जवळ जात नाही, पण हे विषयच असे आहेत. पण लक्षात येते ही जी जटिलता आहे आणि भेदरलेला समाज आहे, अशा समाजात प्रबोधन घडवून आणायचं कसं, हा फार मोठा एक आव्हान, अडचण, समस्या म्हणून समोर आलेली आहे.
कारण गेल्या काही वर्षातले आपण जर उदाहरणं पाहिले, काल परवाचेही उदाहरण पहा, म्हणजे मुस्लिम समाजातील धर्मांधता, सुधारणेला होणारा प्रतिकार, धर्मवादी राजकारण हे संपलंय असं आमचं म्हणणं नाहीये, ते आहेच, पण त्यातून फायदा घेऊन ज्या पद्धतीचा आक्रमक हिंदुत्ववाद उभा राहिलेला आहे त्याच्यामुळे काही मोठे प्रश्न समाजासमोर उभे राहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे मग आपलं कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल, प्रशासन असेल, मीडिया असेल, या कोणालाही मुस्लिम समाजाच्या बद्दलची जी कणं म्हणूया, सुधारण्याच्या बाबतीत म्हणूया, ही आस्था राहिलेली आहे का नाही अशी शंका निर्माण होते. आणि विष इतक्या पद्धतीने कालवल्या गेलेला आहे. परवा दिल्लीमध्ये खरं म्हणजे सामुदायिक जी जागा आहे ती नमाज पठणाची नाही आहे, त्याचं कधी समर्थनही करत नाही आपण, पण सामुदायिक नमाज अदा करत असताना पाठीमागून पोलीस येतो आणि तो नमाजी जेव्हा डोकं जमिनीवर ठेवून सजद्यात जातो तेव्हा पोलीस पाठीमागून त्याला लात घालतो. किंवा रेल्वेमध्ये एखाद्याची मुस्लिम आयडेंटिटी आहे म्हणून दोन माणसाला गोळ्या घालण्यात येतात. याच पद्धतीने मुस्लिमांना खांबाला बांधून सुद्धा मारण्यात येतं. आणि असं दिसून आलेलं आहे की ज्या पद्धतीचे हेट स्पीचेस, द्वेष करणारे जे भाषणं वाढलेली आहेत, या सगळ्यांचा परिणाम हा समाज आधी कोशात गेलेला आहे. आणि आत्ताची जी शांतता आहे त्याला आपण समजूतदारपणाही म्हणू शकत नाही किंवा शरणागतीही म्हणू शकणार नाही. आत काहीतरी ज्वालामुखी असू शकतो आणि तो कशा पद्धतीने व्यक्त होईल हे सांगता येत नाही. आणि तसं व्यक्त झालं तर पुन्हा त्यांचंच नुकसान होणार आहे. अशा कोंडीत सापडलेला हा समाज आहे. म्हणून धर्मांधता, सगळ्याच प्रकारची धर्मांधता ही खरं म्हणजे आपल्याला अपेक्षित नाहीये. धर्म हे जे संविधानाने ज्या अर्थाने दिलेलं आहे तशा पद्धतीचा धर्म त्याच्या सर्व क्षमतेनुसार आणि मर्यादेनुसार पाळण्याचा आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य आहे. परंतु ज्या पद्धतीने धर्मसंस्था रस्त्यावरती आणल्या जाते ते कुठेतरी चुकतंय. आणि म्हणून पुण्यामध्ये काल परवा दिल्ली उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आलेले होते त्यांना असं म्हणावं लागलं, किमान न्याय संस्थेचे कार्यक्रम तरी धार्मिक प्रार्थना, धार्मिक विधी, धार्मिक प्रतीक नसलेल्या स्वरूपात ते कार्यक्रम करायला पाहिजेत, हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला सांगण्याची वेळ आलेली आहे. आमच्यासाठी saman nagari kayda हा अत्यंत महत्वाचा आहे आणि तो लवकरात लवकर यावा यासाठी आम्हीही प्रयत्नशील आहोत. परंतु तो saman nagari kayda ज्याची बांधिलकी सेक्युलरिझमशी आहे, जेंडर इक्वालिटीशी आहे, इक्वल सिटिझनशिपशी आहे, इक्वल अपॉर्च्युनिटीशी आहे, त्या बाबतीत वातावरण निर्मिती करण्याच्या बाबतीत आम्ही किती पुढे गेलेलो आहे हाही विचार करावा लागणार आहे. असं असलं तरी म्हणजे आता मध्यंतरी उत्तराखंडमध्ये की ज्यांना म्हणजे सायरा बानो ज्यांना आम्ही समर्थन केलं, ते आता तिथे महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत. saman nagari kayda आलेला आहे, पण ज्या पद्धतीचा आलाय त्याचंही आम्ही स्वागत करतो, कारण मुस्लिम प्रबोधक म्हणून, सत्यशोधक म्हणून मुस्लिम महिलांच्या वरती जे अन्याय होतं ते अन्याय निवारण 100% त्या समान नागरिक कायद्यातून होणार आहे याची खात्री आहे. परंतु त्यातले जे दोष आहेत, त्यातल्या ज्या कमतरता आहेत, त्यातून जे काही वगळण्यात आलेलं आहे ते येत्या काळामध्ये तरी किमान त्याबद्दल गांभीर्याने विचार करून संपूर्ण भारतासाठी असा saman nagari kayda येणं हे केवळ स्त्री पुरुष समानतेसाठी नाही, समान नागरिकत्वासाठी नाही, धर्मनिरपेक्षतेसाठी नाही, तर धर्माच्याही पलीकडे पाहण्याची दृष्टी देणारा आणि मानवतेला अधिक स्थान देणारा असा तो saman nagari kayda अस्तित्वात येणं हे आमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. 2च मिनिटात मी संपवतोय, कारण अलीकडच्या काळामध्ये मी अनेक ठिकाणी जात असताना लक्षात येतं की सर्वसामान्य मुस्लिम समाज भेदरलेला आहे, प्रबोधनाचा विषय त्यांना नको आहे, तरीही पण आजचं सरकार आमच्या दृष्टीने एक नेसेसरी इव्हिल का असेना सुधारण्यासाठी, प्रबोधनासाठी कायद्याचा आधार लागतो आणि असा कायदा आणण्याची इच्छाशक्ती तरी किमान आजच्या केंद्र आणि राज्य सरकाराच्या डोक्यात आहे, भले त्याचा उद्देश काहीही असो, म्हणून आम्ही त्याचं स्वागत करतो.
हिंदीमध्ये असे एक म्हटलं जातं, बस्ती में मेरे सब हिंदू मुसलमान बस गए, इंसान की शक्ल देखने को हम तरस गए. सगळे धार्मिक आयडेंटिटी, धार्मिक ओळख याला प्राधान्य देण्यात येत आहे आणि माणूस, मानवी चेहरा तो पाहणं हे अधिकाधिक कठीण होत चाललेलं आहे. आज माझ्यासारख्या सत्यशोधकी संविधानवादी कार्यकर्त्याच्या पाठीशी जेव्हा Kusumagraj प्रतिष्ठान थाप देतं, शाबासकी देतं, सन्मानित करतं, तेव्हा हा भारताचा अस्सल चेहरा आहे हे आपल्या समोर येतं. सगळीकडे असं द्वेष आहे, मत्सर आहे असं मानण्याचं कारण नाही. हे आपलाच भारत आहे, आपलेच विचार आहेत, संविधानावर ते चालणार आहे आणि जोपर्यंत हे संविधान आहे तोपर्यंत कोणालाही काही घाबरण्याचं कारण नाही. मला वाटतं वेळेपेक्षा अधिक बोलल्या जाण्याची शक्यता आहे. मुस्लिम सत्यशोधक मंडळ अधिकाधिक नवे नवे उपक्रम घेऊन पुढे येत आहे, काम करत आहे. एक संचित, एक विचार हमीद दलवाईंनी दिलेला आहे, त्या हमीद दलवाईंना किमान विस्मरणात ते जाणार नाहीत याची तरी आम्ही निश्चितच काळजी घेऊ. पुन्हा एकदा Kusumagraj प्रतिष्ठानचे आपणा सर्वांचे मनापासून आभार मानून माझं मनोगत संपवतो. खूप खूप धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.